मुंबईमध्ये आता आशिष शेलार हे मुंबई भाजपाचे अध्यक्ष आहेत, त्यांना आता कॅबिनेटमध्ये स्थान मिळालेलं आहे. त्यामुळे आता इथे मुंबई भाजपा अध्यक्षपद कुणाकडे जाणार हा महत्त्वाचा सवाल आहे. शेलार यांचा मंत्रिमंडळात समावेश झालेला आहे आणि ठाकरे गटाला शह देण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे. त्यामुळे आता मुंबई भाजपा अध्यक्षपद कुणाकडे जाणार हा महत्त्वाचा सवाल आहे. ठाकरे गटाला शह देण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे, त्यामुळे आता मुंबई भाजपा अध्यक्षपद कुणाकडे जाणार हे पाहावं लागणार आहे. आता आपण पाहतोय, कारण चंद्रशेखर बावनकुळे हे देखील भाजपाचे प्रदेशाध्यक्ष होते, ते देखील आता मंत्रिमंडळात असतील, त्यामुळे भाजपाचं प्रदेशाध्यक्षपद हे रवींद्र चव्हाण यांच्याकडे जाणार असं बोललं जात होतं. आता या संदर्भातली सूत्रांकडून माहिती समोर येते. तर आता आशिष शेलार यांची देखील मंत्रिपदी वर्णी लागलेली आहे, त्यामुळे आता मुंबई भाजपाचं अध्यक्षपद कुणाकडे असणार तोही महत्त्वाचा सवाल आहे, कारण ही फार महत्त्वपूर्ण जबाबदारी आहे. आणि आता आशिष शेलार यांच्यानंतर मुंबई भाजपाचं अध्यक्षपद कुणाकडे असणार हा महत्त्वाचा सवाल आहे. आशिष शेलार यांची मंत्रिपदामध्ये वर्णी लागलेली आहे, ते आता कॅबिनेटमध्ये असतील, त्यामुळे आता इथे कोण नवा अध्यक्ष असणार मुंबई भाजपाचा ते पाहावं लागणार आहे.